नमस्कार, मी हुमा सय्यद, My TV Marathi 24 तासवर आपलं स्वागत आहे.
अहमदनगर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळात सुरक्षा रक्षक भरती आणि बदल्यांचा भोंगळा कारभार, हुकुमशाही पद्धतीने सुरक्षा रक्षक कामगारावर अन्याय करून देऊन घेऊन संशय. मंडळाचे अधिकारी कर्मचारी वर्ग आपल्या पदाचा गैरवापर, दुरुपयोग, शिष्टाचार, भ्रष्टाचार, हुकुमशाही मार्गाने सुरक्षा रक्षक मंडळ कायद्याचा भंग करत आहे. सुरक्षा रक्षक कामगारमध्ये भेदभाव केला आहे असे निदर्शनास मिळावून दिसून येत आहे. सुरक्षा रक्षक यांना न्याय मिळावा यासाठी जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात आले. यावेळेस किरणचंद्र मोरे, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष शौकत सय्यद, भारतीय कामगार न्याय महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस किरण उगले, महेश आंधळे, विनोद पालवे, आसिफ पठाण आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
सुरक्षा रक्षक संघटनेच्या वतीने आपण आज कळून जाऊ की नगर जिल्ह्यामध्ये जे ऑनलाईन जो घोटाळा आहे तो भरपूर प्रमाणात झाल्याचा संशय आहे. तर त्या माध्यमातून RR crime detective agency केंद्र शासनाची आहे ती, तर त्यामध्ये त्यांनी जे तक्रारी दिल्या, तक्रारीची दखल कामगार आयुक्त कार्यालयाकडून घेतली असता एका कामगाराला <clears throat> मंडळाने, सुरक्षा रक्षकाच्या मंडळाने दमदाटी देऊन काही लेखी अर्ज वगैरे लिहून घेतले, हरकत नाही, चांगली गोष्ट आहे. परंतु या ठिकाणी आरिफ सज्जन पठाण हे पुलातले आहेत, हे आरिफ सज्जन पठाण, तर यांना पुलात नोंदणीपासून 15पासून नोंदणी यांची, परंतु यांना अद्यापर्यंत त्यांच्या घराच्या आवाजापासून जवळपास 10-15 पॉईंट येतं त्या ठिकाणी <clears throat> नवीन सुरक्षा रक्षक घेण्यात आली, परंतु यांची नियुक्ती देण्यात आली नाही आहे. त्याबाबत आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिले आहे. धन्यवाद.
माझ्या बदलीसाठी वेळोवेळी अर्ज देऊन आमच्या मंडळाने, अहमदनगर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ यांनी माझी बदली केडगाव पारेषण येथे केलेली आहे आणि वेळोवेळी अर्ज पाथर्डी, शेवगाव, नगर, अहमदनगर GST भवन येथे अर्ज वेळोवेळी देऊनही त्यांनी दक्षता घेत नाही. माझ्यावर फार अन्याय झालेला आहे.
तर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये 2015पासून जी समुच्चय पूल जी भरती झालेली आहे, या माध्यमातून भरपूर सुरक्षा रक्षक कामगाराला ड्युट्या मिळत नाही. सदर सुरक्षा रक्षक कामगार हा अन्याय झालेला आहे. या माध्यमातून आम्ही पोलीस प्रशासन, CID, RR crime international detective असोसिएशनच्या वतीने, गव्हर्नमेंट ऑफ नीती आयोग यांच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देऊन सदर सुरक्षा अहमदनगर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाची शासकीय स्तरावर चौकशी करून सुरक्षारक्षक कामगाराला न्याय मिळेल या माध्यमातून संपूर्ण मंडळाची, महामंडळाची चौकशी करून सुरक्षारक्षक कामगाराला न्याय देण्यात यावा.
आमच्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा.